नमस्कार. काल वर्तमानपत्र चाळता चाळता, वाचता वाचता माझ्यासमोर एक लेख आला आणि तो मला खूप आवडला. तो असा होता, सगुण निर्गुण कृष्ण स्पर्श. कुब्जा हे नाव ऐकल्यावर समोर येते ती मथुरेतील कंसाची दासी. कुरूप कुबड असलेली एक वृद्धा. कंसासाठी ती चंदन घेऊन जात असते. वाटेत तिला एके दिवशी कृष्ण भेटतो आणि कृष्ण तिला म्हणतो, सुंदरी, मला देशील का चंदन? यावर प्रथमच तिला कुणीतरी सुंदरी म्हणाले होते. त्यावर सुंदरीने तिला कृष्णाला चंदनाचा लेप लावला. कृष्ण कुणाकडून तसेच कसे काय बरं घेईल? त्याने कुब्जेच्या हनुवटीला धरून ती वर उचलली आणि कुब्जा खरेच सुंदर झाली. भक्तांना हे सहजच पटते. चिकित्सकांना मात्र निव्वळ कल्पित कहाणी वाटते. आपल्या सर्वांना मात्र या कथेतून एक वेगळाच आनंद मिळतो. कुणी असुंदर असेल तर मान उंचावून कसे वावरेल? त्यात दासी असल्याने तिला तोंड वर करायचा अधिकार तरी कसा असेल? कृष्णाने कुब्जेची हनुवटी उंचावली, तिला ताठ व्हायला शिकवले. कुरूप असो किंवा दासी असो, मान वर करून जगलेच पाहिजे हे भान कृष्णाने तिला दिले आणि शिकवले सुद्धा. दिसण्या असण्यातून न्यूनगंड निर्माण होऊ न देता आपणही दिमाखात जगू शकतो हे दाखवण्याची संधी ईश्वराने किती विश्वासाने आपल्याला दिली आहे. कुब्जा सुंदर झाली की नाही हे मला ठाऊक नाही आणि आपल्या सर्वांनासुद्धा ठाऊक नाही, पण मनातली असुंदरतेची जाणीव कृष्णाने दूर केली असे मात्र मला वाटते. इकडे आमच्या विठुरायानेही कमरेवर हात ठेवून थाटात उभे राहत हे दाखवून दिले की सौंदर्य नाही तर औदार्य महत्त्वाचे असते. सौंदर्य येते आणि वयोमानाने ओसरतेही. औदार्य अठ्ठावीस युगे टवटवीतच राहते. खूपदा भक्ती करणारेही जेव्हा म्हणतात की देवाचे धर्माचे इतके आम्ही करतो पण ईश्वराची कृपा काही होत नाही. पण पारमार्थिक साधना म्हणजे जग बदलणे नाही तर आपला दृष्टिकोन बदलणे हे समजले की आपल्या वृत्तीच्या कुब्जेला सुंदर व्हायला वेळच लागत नाही. रखरखत्या उन्हात कुठून कोकिळ कूजन ऐकू आले की मनाला निवलेपण जाणवते, शीतलता जाणवते, आनंद होतो. पहिल्या पावसाने आसमंतभर दरवळणाऱ्या मातीच्या गंधाने चित्ताला हरखून जायला होते, हो ना? तान्हे मूल कुणाचेही असो, गर्दी गोंधळातही आपल्याकडे बघून गोड हसते तेव्हा आपल्यालाही ओठावर स्मितरेषा दरवळते, हो ना?
आपल्याबाबत हे घडते तेव्हा निश्चित मानावे की आपल्याला कृष्णस्पर्श झाला आहे. अंतरीची ही निरपेक्ष संवेदनशीलता हाच कृष्णाचा साक्षात्कार होय. मनातली असुंदरतेची, अपूर्णतेची जाणीव संपली की सारे सुंदरच आहे असे जाणवायला लागते. माझ्या कृष्णाने निर्माण केलेले काहीही असुंदर असूच शकत नाही ही श्रद्धा आपल्या सर्वांच्या मनामध्ये दृढ असली की मग सर्व काही आपोआपच सुंदर दिसू लागते आणि सुंदर होते सुद्धा. कसा वाटला बरं हा लेख? मला वाटला आवडला म्हणून मी तुमच्याशी तो शेअर केला. जर आवडला असेल तर कमेंटमध्ये तसे लिहायला विसरू नका आणि जाता जाता लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.